सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येत्या बुधवारी दिनांक सतरा एप्रिल रोजी साजरा होणाऱ्या रामनवमी निमित्त पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, डॉक्टर सचिन बारी, nashik रोड पोलीस ठाण्याचे रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे जितेंद्र सपकाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी येथील मुक्तिधाम परिसराची पाहणी करून माहिती घेतली. बुधवारी दिनांक सतरा एप्रिल रोजी रामनवमी उत्सव nashik रोड व परिसरात प्रचंड प्रमाणात साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे मुक्तिधाममध्ये दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यामुळे या ठिकाणी शहर व जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक व रामभक्त येत असतात. त्याचप्रमाणे रामनवमीच्या पार्श्वभूमीवर सायंकाळी मोठी मिरवणूक निघते. या मिरवणुकीमध्ये सुद्धा भाविकांची मोठी गर्दी होत असते. या सर्व पार्श्वभूमीवर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व इतर पोलीस अधिकाऱ्यांनी पाहणी करून माहिती घेतली व काय उपाययोजना करायच्या याबाबत सूचना करून त्याचप्रमाणे बंदोबस्त ठेवण्याची योजना आखण्यात आली. या प्रसंगी रामनवमी उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस बुधवार रोजी श्रीराम नवमीच्या निमित्ताने सकल हिंदू समाजाच्या वतीने मुक्तिधाम मंदिरापासून उड्डाणपुलाखालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून हार अर्पण करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून सत्कार मार्गे पुन्हा मिरवणूक ही मुक्तिधामपर्यंत येणार आहे. या मिरवणुकीच्या आयोजनात प्रामुख्याने श्रीरामाचं एक मोठं तैलचित्र, अनेक वाहनांमध्ये अनेक चित्ररथ आणि या मिरवणुकीमध्ये एक दक्षिण भारतातला एक ढोल पथक असेल. या सगळ्या मिरवणुकीच्या आयोजनामागे हिंदू समाजामध्ये श्रीराम नवमीचं महत्त्व हे विशद व्हावं, लोकांपर्यंत जावं या हेतूने ही मिरवणूक दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस रोजी काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीमध्ये सकल हिंदू समाजाने आपल्या कामातील वेळ काढून सगळ्यांनी अगत्याने आपल्या कुटुंबासह सहभागी व्हावं अशी मी त्यांना सगळ्यांना विनंती करतो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवशे, nashik.